आज पवित्र महिना रमजानचा चालू आहे आणि ह्या रमजान निमित्त आज मरकज उल फलाह या संस्थेमार्फत, पिंगुळीच्या संस्थेमार्फत आज सविता आश्रममध्ये हाफिज नाझीमभाई, हाफिज शेख भाई, मुबीन दोस्ती भाई, वसीम शेख भाई, एजाज नाईक भाई, अनेक नाईक भाई हे सर्व स्वतः आले, आमच्या सर्व समस्या जाणून घेतल्या आणि आज जवळजवळ पाच गोणी तांदूळ, कांदे, द्राक्ष, मसाला, कलिंगड सर्वांना पुरतील एवढे आज आणून दिलेले आहेत. मी त्यांना रमजान निमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि चांगलं निरोगी आयुष्य त्यांना सर्वांना मिळू देत आणि असंच त्यांचं प्रेम आमच्यावर राहू दे आणि आमचं प्रेम त्यांच्यावर राहू दे असं मी प्रार्थना करतो. Thank you सर्वांचे खूप खूप आभार.
आज या ठिकाणी संविता आश्रम, जीवनानंद संस्था संचालित संविता आश्रम या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. मरकज उल फलाह ही जी संस्था आहे, शैक्षणिक संस्था आहे जी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्य करते आणि या संस्थेमार्फत या रमजान महिन्यामध्ये विविध आश्रमांना आणि काहीतरी आपण आपल्याकडून डोनेट करावं अशी एक भावना होती, म्हणून या संस्थेचा एक उपक्रम म्हणून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि संस्थेचे जे संचालक आहेत परब साहेब, यांनी आम्हाला जसं सूचित केलं की त्यांना जी रिक्वायरमेंट आहे त्यांच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी जीवनावश्यक वस्तूंचा आम्ही पुरवठा, काही फळं या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहेत. आम्हाला माहीत आहे की हे काही पुरेसं नाही आहे, परंतु आमचा एक खारीचा वाटा आम्ही यामध्ये उचलत आहोत. पुढे सुद्धा आम्ही या ठिकाणी येत राहू आणि या संस्थेला, या आश्रमाला आम्ही नेहमीच सहकार्य करत राहू. धन्यवाद.
Thank you.
चला, thank you. अच्छा, बॅनर लो आपने.
फोटो घेता ना, फोटो घेता ना, एक एक फोटो घे, फोटो घे.
हो. फोटो नाही.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.